आज आम्ही तुम्हाला नांदेड जिल्ह्यातील किनवट शहरात आलेल्या पूरस्थितीबद्दल माहिती देणार आहोत. पैनगंगा नदीला आलेल्या पुरामुळे किनवट शहरात पाणी शिरलं आहे आणि अनेक भाग पाण्याखाली गेले आहेत. नांदेड जिल्ह्यातील किनवट शहराला पैनगंगा नदीच्या पुरामुळे मोठा फटका बसला आहे. शहराला लागूनच असलेल्या पैनगंगा नदीला सध्या मोठा पूर आला आहे. दुथडी भरून वाहणाऱ्या या नदीचं पाणी आता किनवट शहरातील अनेक सलग भागात शिरलं आहे. शहरात जिथे पाहावं तिथे फक्त पाणीच पाणी दिसत आहे. या पूरस्थितीमुळे अनेक घरांमध्ये पाणी शिरलं असून काही कुटुंबांना सुरक्षित ठिकाणी हलविण्यात आलं आहे. स्थानिक प्रशासनाकडून पूरग्रस्तांना मदत पोहोचविण्याचे प्रयत्न सुरू आहेत. शहरातील या परिस्थितीचं ड्रोन कॅमेऱ्यातून चित्रण स्थानिक फोटोग्राफर गणेश बिनगेवार यांनी केलं आहे, ज्यामुळे परिस्थितीची भयावहता स्पष्ट दिसत आहे. तर ही होती किनवटमधील पूरस्थिती. प्रशासनाकडून मदतकार्य सुरू आहे आणि पूरग्रस्त कुटुंबांना सुरक्षित ठिकाणी हलविण्यावर भर दिला जात आहे. या संकटातून किनवट लवकरच बाहेर पडेल अशी अपेक्षा आहे.